नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इंदुमती जाधव विद्यालयात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेचा अनुभव, बॅलेट पेपरवर मतदान, लोकशाहीचे प्रत्यक्ष धडे. विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच लोकशाहीचं मूल्य समजावं, निवडणूक प्रक्रियेची ओळख व्हावी आणि त्यातून सजग व जबाबदार नागरिक घडावेत या उद्देशानं कोल्हापुरातील संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाच्या इंदुमती जाधव विद्यालयात अनोखा उपक्रम राबवण्यात आला. विद्यालयात शालेय मंत्रिमंडळाची निवड वास्तविक निवडणूक प्रक्रियेसारखी बॅलेट पेपरवर घेण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक PY Patil यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया मजबूत करताना त्यांना भारतीय लोकशाहीतील निवडणूक प्रक्रियेचं महत्त्व समजणं आवश्यक आहे. भविष्यात प्रत्येकाला मतदान करायचं आहे, त्यामुळे या प्रक्रियेबद्दल जागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. या निवडणूक उपक्रमात मतदार यादी तयार करणे, मतपत्रिका छापणे, निवडणूक कर्मचारी नेमणे, मतदान केंद्र व्यवस्था, बोटावर निळी शाई लावणे आणि मतपत्रिका घडी करून मतपेटीत टाकणे अशा सर्व टप्प्यांचा विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला. मोठी माणसं कशी मतदान करतात हे प्रत्यक्ष समजलं. मतदान करताना खूप मजा आली, वेगळाच अनुभव आला, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या निवडणुकीत शालेय मंत्रिमंडळ विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवड झाल्यानं विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक 2025-26 मध्ये विजयी उमेदवारांमध्ये संस्कार कुंभार, शुभश्री पाटील, ओंकार नंदे, गुंजन गोसावी, श्रेयश मुंज, श्रुतिका तोरसकर, प्रथमेश माळी, अंजली बोरनाक, अथर्व हलके, अंकिता गोरल, अथर्व अलकुंटे, कादंबरी भागवत, स्वराज चौगुले, शकुंतला लोहार, राजवीर गंगधर व आराध्य बाबर यांचा समावेश आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जयवर्धन पाटील व मयुरेश चव्हाण यांनी मतदान अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. मतदान केंद्राध्यक्ष म्हणून राजेश कोंडेकर कार्यरत होते. मार्गदर्शन PY Patil आणि SD Patil यांनी केलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेचे प्रत्यक्ष शिक्षण मिळाले असून आधुनिक पद्धतीनं शालेय मंत्रिमंडळ तयार केल्याचा विद्यालयाला व विद्यार्थ्यांना अभिमान वाटतोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.